मुंडे परिवाराचे आहेत विनाथ मुंडे साहेब जेव्हा होते ते दरवर्षी गणपतीमध्ये पुण्यामध्ये यायचे पुण्यामधला या सुंदर अशा महोत्सवाची सुरुवात झालेली आहे पुणे आपलं सांस्कृतिक माहेरघर आहे आणि कसबा पेठ त्या गणपतीचं दर्शन करूनच आरत्यांना सुरुवात करते हा मानाच आपला पहिला गणपती आहे पुण्याचा आणि नेहमीप्रमाणे प्रत्येकप्रमाणे मिळालेली आहे सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या आणि पूर्व गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा पप्पांकडे काही नाही मागितलं सर्वांना चांगली बुद्धी दे चांगलं आरोग्य दे आणि जाण्याचं चांगलं मराठी समाजाला मिळून करण्याचे उद्देश नेते तुम्ही देखील खूप दिवसांपासून अभ्यास करत्याच्या नेत्या काय वाटतं तुम्हाला या सगळ्या जी आलं मला जे वाटतं ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटतंय उद्याही वाटेल त्याच्यात काही बदल नाही माझा एवढाच म्हणणं आहे की आर्थिक मागासले पण हा एक वेगळा विषय आणि सामाजिक मागासले पण हा एक वेगळा विषय मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा जी आर दिलाय जेणेकरून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं आहे त्याचबरोबर त्यांनी ओबीसीची कमिटी देखील गठीत केली आहे जेणेकरून ओबीसीवर अन्याय होणार नाही असेही पावलं उचलले जाणार नाही तर असा सुवर्ण मध्य घाटता आला बप्पाच्या चरणी तर प्रार्थना करते आणि या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाची नागरिकांची सुद्धा होऊन सगळ्या समाज अजूनच हा प्रयत्न करते सामाजिक मागासले